नमस्कार मंडळी. दक्षिण आफ्रिकेत गांधीजी वकिली करत असताना एक गरीब भारतीय मजूर त्यांच्याकडे आला. त्याने थरथरत्या हाताने एक रुपया पुढे केला आणि तो म्हणाला, बापू, हा रुपया मला रस्त्यावर सापडलेला आहे. तो तुम्ही तुमच्याकडे ठेवा आणि कारण हा रुपया माझा नसल्यामुळं मी माझ्याकडे ठेवला तर माझ्या मनाला शांतता मिळणार नाही. मंडळी, त्या काळामध्ये एक रुपया गरिबासाठी खूप मोठी रक्कम होती, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीने तो रुपया गांधीजींकडे जमा केला. गांधीजी काही क्षण शांत राहिले. सगळं समजत होतं, हा रुपया सेवेसाठी वापरला जाईल. पण गांधीजी म्हणाले, हा रुपया माझा नाही आणि तुझाही नाही, त्यामुळं जोपर्यंत या रुपयाचा खरा मालक सापडत नाही तोपर्यंत आपण या रुपयाचा उपयोग करू शकत नाही किंवा आपण हा रुपया वापरणं अयोग्य आहे. त्यावेळेस गांधीजींनी तो रुपया आश्रमातील वहीमध्ये नोंदवून ठेवला. काही वेळानंतर त्या रुपयाचा मालक काही दिवसांनी रडत आश्रमामध्ये आला आणि म्हणू लागला की, बापूजी, काही दिवसापूर्वी माझा एक रुपया हरवलेला आहे. तो रुपया मी खूप कष्टानं कमवलेला होता. गांधीजींनी लगेच वही उघडली आणि त्यात लिहून ठेवलेला तो रुपया त्या व्यक्तीच्या स्वाधीन केला. तो मजूर आश्चर्याने म्हणाला, बापू, एवढ्या दिवसात तुम्ही तो रुपया वापरू शकला नाहीत? गांधीजी यावर शांतपणे म्हणाले, सत्य आणि स्वयंशिस्त संधी पाहत नाहीत, ती स्वतःची कसोटी घेतात. त्या एका रुपयाने त्या मजुराचं जीवन बदललं. मंडळी, मोठा त्याग हा नेहमी प्रसंगातच होत असतो. लहान प्रलोभनातही जो स्वतःला आवरतो तोच खरा महान बनतो. स्वयंशिस्त म्हणजे कोणी पाहत नसतानाही योग्य तेच करणं, त्याला स्वयंशिस्त म्हटलं जातं. गांधीजींकडे पैशाची कमी नव्हती, पण त्यांनी कधीही गरजेपेक्षा जास्त आपल्याजवळ कोणतीही वस्तू ठेवली नाही. स्वतःच्या सोयीचा विचार न करता त्यांनी समाजहित, राष्ट्रहित आणि दुसऱ्याच्या उपयोगाचा विचार केला. एखादी गोष्ट आपल्याकडे साठवून ठेवली तर दुसऱ्याला कमी होईल या उद्देशानं ते आवश्यक गोष्टीचाच वापर करत असत आणि हेच खरं त्यागी मन होय. त्याग म्हणजे स्वतःला त्रास देणं नाही, त्याग म्हणजे दुसऱ्याचं दुःख ओळखून त्या ठिकाणी वर्तन करणं. माझं काय या प्रश्नाऐवजी याचा कोणाला फायदा होईल असा विचार करणं म्हणजे त्यागी वृत्ती होय. मंडळी, अशा प्रकारचे विचारच माणसाला महान बनवत असतात. मग या सर्व गोष्टींपासून विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांनी सुद्धा एखादी वस्तू न वापरता साठवणं म्हणजे स्वार्थ होय हे शिकलं पाहिजे. तीच वस्तू गरजूंना देणं म्हणजे त्याग आहे. लहान त्यागातूनच मोठे संस्कार घडत असतात आणि पालकांनी सुद्धा आपल्या मुलांवर संस्कार करत असताना फक्त मुलांना तुला यश मिळवायचंय अशी गोष्ट न सांगता त्यागातून यश मिळव किंवा स्वतः तुझ्या बुद्धीचा वापर करून स्वतः यश संपादन कर असं मुलांना शिकवलं पाहिजे. स्वतःसाठी जगणारी माणसं वाढत असतात, पण समाज घडवणारी माणसं त्यागातूनच तयार होत असतात. जग बदलायचं असेल तर आधी स्वतःमध्ये बदल घडवा असं महात्मा गांधी नेहमी सांगायचे आणि हा बदल नेहमी थोड्या त्यागापासून सुरू होत असतो. मंडळी, त्यासाठी प्रत्येकाने स्वतःसोबतच राष्ट्रहित पण लक्षात घ्या, जेणेकरून की सर्व नागरिक उत्तम आणि सुखकर जीवन जगू शकतील. धन्यवाद.